नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. जरांगे पाटील यांचं मुंबईतलं जे 5 दिवस आंदोलन सुरू होतं ते संपलं, यशस्वी झालं. जरांगे पाटील जिंकले. सरकारनेही जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या. जरांगे पाटील सुद्धा एक पाऊल त्यांनीही मागे घेतलं. सगळे सोयरे सरसकट हा शब्द त्यांनीही मागे घेतला आणि सरकार सुद्धा एक पाऊल पुढे टाकलं. सरकारने ज्या काही जरांगे पाटलांच्या मागण्या होत्या हैदराबाद गॅझेटियरबद्दल किंवा सातारा गॅझेटियरबद्दल, त्या सरकारने मान्य केल्या. सगळं गोड झालं, अलबेल झालं आणि आपण यशस्वी झालो हे म्हणत सगळे मराठा आंदोलक जे आहेत त्यांनी मुंबई सोडली, आपापल्या गावी गेले. जरांगे पाटील सुद्धा त्यानंतर त्यांनी आधी हॉस्पिटलमध्ये ते गेले, दाखल झाले, तिथं त्यांनी उपचार घेतले, कारण 5 दिवस आणि एकूणच सगळा ताण जो असतो तो त्यांच्यावर होता. आणि आज अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटील हे गेले. अक्षरशः अंतरवाली सराटीमध्ये असं वातावरण होतं, एक भारावून टाकणारं वातावरण, जणू काही दिवाळी असावी असं वातावरण आज अंतरवाली सराटीमध्ये बघायला मिळालं. जरांगे पाटलांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या अंतरवाली सराटीनं त्यांचं स्वागतही केलं आणि जरांगे पाटील सुद्धा खुश होते. जरांगे पाटील हे सातत्याने गेले त्या 5-6 दिवसापासून असं सांगतायत की कोणीही काहीही जरी टीका करत असली तरी काळजी करू नका, मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे असं जरांगे पाटील म्हणतायत. आता हे सगळं का झालं, म्हणजे जरांगे पाटील असं का म्हणतायत, किंवा आजच त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटलांनी एक इशारा सुद्धा सरकारला दिलेला आहे. तो काय दिलेला आहे, 17 सप्टेंबरची सुद्धा त्यांनी एक तारीख सांगितलेली आहे, ती का सांगितलेली आहे, आणि दसरा मेळाव्यामध्ये जर सरकारने पुढची पावले टाकली नाहीत भराभरा तर आपण एक गंभीर इशारा या सरकारला देऊ अशी भूमिका सुद्धा जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. ती का घेतली आहे हे सुद्धा या व्हिडिओतनं बघणार आहोत. आणि दुसरं म्हणजे हा जीआर जो निघाला, जो जरांगे पाटलांना अपेक्षित होता किंवा जो जीआर हातात पडल्यानंतर जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं, त्या जीआर वरनं आता इतकं रामायण सुरू झालेलं आहे की जीआर कोणी काढला, सरकारने काढला. सरकारमधलेच एक मंत्री आता या जीआरच्या विरोधात शड्डू ठोकून उठलेले आहेत, शड्डू ठोकून बसलेले आहेत आणि ते असं म्हणतायत की आता आम्ही या जीआरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये धाव घेणार आहोत. हे सगळं प्रकरण काय, म्हणजे थोडक्यात काय, तर जरांगे विरुद्ध छगन भुजबळ असा संघर्ष पुन्हा एकदा पेटलेला आहे. आता तो किती विकोपाला जातो, किती टोकाला जातो हे बघणं फार महत्त्वाचं आहे. हे सगळं आपण समजून घेऊयात या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा. आमचं चॅनल अर्थातच आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, सरकारचा जो जीआर आहे तो खरंच बरोबर आहे का, सरकारने मराठ्यांची फसवणूक तर केली नाही ना, किंवा सरकारने मराठ्यांना आरक्षण देऊ केलंय आणि म्हणून आता इतर जण दुःखी झालेत का? तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही आवर्जून आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. तर एकूणच आपण बघतोय की जरांगे पाटलांना जीआर मिळाला, हातात पडला आणि उपोषण हे यशस्वी झालं. आता या जो जीआर आहे तो काय सांगतो, तर जीआर असं सांगतो की जरांगे पाटलांची जी मागणी होती हैदराबाद गॅझेटियरच्या बद्दलची ती सरकारने मान्य केली आहे. त्याच्यामध्ये ज्या काही नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र आम्ही देणार आणि त्याचं म्हणजे आश्वासन दिलेलं नाही आहे, तर त्याची अंमलबजावणी आम्ही लगेचच, म्हणजे हा जीआर मिळाल्यापासून लगेच आम्ही त्याची अंमलबजावणी सुरू करतोय असं सरकारने जीआरमध्ये लिहून दिलेलं आहे. सातारा गॅझेटियरबद्दल जे असं म्हटलेलं आहे की 1 महिन्याची आम्हाला अवधी द्या, याच्यामध्ये त्यातल्या ज्या काही टेक्निकॅलिटीज आहेत, त्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, काही येत आहेत अडचणी, तर त्याही आम्ही दूर करू आणि सातारा गॅझेटियर सुद्धा आम्ही लागू करू, असा एक जीआर दुसरा जो आहे तो त्याच्यामध्ये सांगतो. पण आता गंमत अशी झालेली आहे की हे दोन्ही जीआर जे आहेत, सातारा गॅझेटियर आणि हैदराबाद गॅझेटियर, आता जे मराठा अभ्यासक आहेत, तज्ज्ञ आहेत कायद्याचे, किंवा जे मराठा समाजाकडनं आरक्षणाच्या बाबतीमध्ये आंदोलनामध्ये यापूर्वीही सहभागी झालेले आहेत, परंतु काही आता असं असतं ना की जरांगे पाटील सध्या मराठा समाजाचं आरक्षणाच्या बाबतीमध्ये नेतृत्व करतायत, आता काहींना त्यांचं नेतृत्व मान्य आहे नाही आहे असे काही मतभेद सुद्धा असणार आणि ते आहेत. तर त्यामुळे काही लोक म्हणतायत की सरकारनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे, या जीआरमध्ये वेगळं काहीच नाहीये. तो हा जीआर म्हणजे जो नवी मुंबईमध्ये जो जीआर दिला गेला त्या जीआरची ही झेरॉक्स कॉपी आहे, याच्या पलीकडे मराठा समाजाला काहीही पदरात पडलेलं नाहीये, अशा पद्धतीचं आता एक नॅरेटिव्ह हे राज्यभर पसरतंय. आणि याच्या बाबतीमध्ये जेव्हा जरांगे पाटलांना विचारण्यात आलं तेव्हा जरांगे पाटलांनी सडेतोड याचं उत्तर दिलंय. कारण लक्षात घ्या, जरांगे पाटलांनी हा जीआर जो आहे तो स्वतः बघितलाय, त्यांच्याबरोबरची जी काही त्यांची वकिली सगळी फौज होती त्यांनी सुद्धा याला मान्यता दिलेली आहे. आणि मग असं असताना जर याच्यामध्ये काही गडबड झाली तर त्याची सगळी जबाबदारी जी आहे ती शेवटी जरांगे पाटलांवर येईल की तुम्ही हा असा जीआर स्वीकारलाच कसा. त्यामुळे जरांगे पाटलांना सुद्धा याची संपूर्णतः भान आहे, जबाबदारी आहे की आपण मराठा समाजाला जे सांगतो आहोत की आपल्याला आरक्षण मिळतंय तर ते अत्यंत बरोबर आहे. अशा पद्धतीची एक भूमिका जरांगेंना सुद्धा ते घेतायत आणि त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं सुद्धा. आता गंमत काय झालेली की आज जेव्हा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये पोचले तेव्हा त्यांना हे सांगण्यात आलं, पत्रकारांनी विचारलं, पत्रकारांनी सांगितलं की आता दुसरीकडे छगन भुजबळ हे हायकोर्टामध्ये धाव घेणार आहेत, ते आज उद्या हायकोर्टामध्ये या जीआरच्या विरोधामध्ये याचिका दाखल करणार आहेत. या बाबतीमध्ये जेव्हा त्यांना प्रश्न विचारला तेव्हा मात्र थोडेसे जरांगे पाटील हे आक्रमक झालेत. ते आत्ताही म्हणतायत की आमचा सरकारवर विश्वास आहे, देवेंद्र फडणवीसांवर आमचा विश्वास आहे. कारण तुम्हाला एक लक्षात घ्या, आत्तापर्यंत जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना म्हणजे कायम टार्गेट केलेलं आहे. काही वेळेला वेळप्रसंगी वाईट शब्दप्रयोगही जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये केलेले आहेत. पण उपोषण सोडताना जरांगे पाटील असं म्हणालेले आहेत की सरकारने आमच्या या मागण्या मान्य केलेल्या आहेत, मुख्यमंत्र्यांनी हा जीआर दिलेला आहे, त्यामुळे आमच्यातलं आणि मुख्यमंत्र्यांमधलं किंवा आमच्यातलं आणि देवेंद्र फडणवीसांमधला जो काही वाद होता तो आता संपलेला आहे. या शब्दामध्ये जरांगे पाटलांनी हा जीआर हाती पडल्यानंतर स्टेटमेंट केलेली आहे. त्यामुळे आजही जरांगे पाटील म्हणतायत सरकारवर आमचा विश्वास आहे, फडणवीसांवरही आमचा विश्वास आहे, पण जर काही विश्वासघात झाला तर मात्र यापुढची आमची भूमिका ही अत्यंत तीव्र असेल, अत्यंत गंभीर असेल, असा इशारा आज आक्रमक होत जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला आहे. जरांगे पाटील काय म्हणालेत की तुम्ही जीआर काढलायत, स्वागतच आहे, आम्हाला आरक्षण तुम्ही देऊ केलंय, कुणबी प्रमाणपत्र आता तुम्ही देता आहात, याचा आम्ही स्वागतच केलेलं आहे, पण तुम्ही म्हटलात तसं आता तुमचं आश्वासन नाही, तुमची अंमलबजावणी आता सुरू करा. 17 सप्टेंबरला मराठवाडा दिन आहे, तर त्यामुळे या 17 सप्टेंबर पूर्वी आम्हाला जे काही कुणबी प्रमाणपत्र आहेत त्याचं वाटप तुम्ही सुरू केलेलं आम्हाला दिसलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका ही जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. जर याच्यामध्ये काही चालढकल झाली किंवा हलगर्जीपणा झाला तर मात्र येणाऱ्या दसऱ्याला आम्ही जो मेळावा घेतो आहोत या मेळाव्यामध्ये आम्ही काही असे निर्णय घेऊ की जे सरकारला परवडणारे नसतील. एक तर आम्ही यानंतर कुठल्याही मंत्र्याला गावामध्ये पाऊल टाकू देणार नाही. दुसरं, याच्या पुढे जे काही आम्ही करू, आंदोलन जे करू ते इतकं गंभीर असेल, इतकं तीव्र असेल की ज्याची कल्पना सरकार करू शकणार नाही. अशा पद्धतीचा एक इशारा सुद्धा जरांगे पाटलांनी आज अंतरवाली सराटीतनं दिलेला आहे. थोडक्यात काय, आत्ता तरी जरांगे पाटील असं म्हणतायत की सरकारने जे जीआर काढलेले आहेत त्याबद्दल आमच्या मनामध्ये कोणताही संभ्रम नाही, परंतु याची अंमलबजावणी झाली पाहिजे. सातारा गॅझेटियरच्या बाबतीमध्ये त्याच्याही आता जो काही कार्य तुम्हाला करायचं आहे, काम करायचं आहे, त्याची सुरुवात तुम्ही करा. ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा आणि एक महिन्याच्या आत जे आश्वासन दिलंय ते पूर्ण करा. हा एक भाग झाला. आता दुसरा भाग जो सुरू झालेला आहे तो हा की जसं जीआर मिळाला तसं राज्या राज्यामध्ये ओबीसी समाज हा आक्रमक झालेला आहे. ओबीसी समाजाला असं वाटतंय की आता ज्यांना कुणबी प्रमाणपत्र दिली जातील, ही कुणबी प्रमाणपत्र याचा अर्थ संख्या वाढणार आहे, याचाच अर्थ आता ओबीसी मध्ये यांचा समावेश झालाय किंवा ओबीसी मधनं यांना आरक्षण दिलं जाणार आहे. जीआर मध्ये ओबीसी मधनं आरक्षण दिलं जाणार अशी कुठेही स्पष्ट कल्पना नाही आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ होतोय की यांना ओबीसी मधनं आरक्षण मिळणार आहे का नाही मिळणार आहे, किंवा ओबीसीच्या वाट्याला जे काही 27% आहेत त्या 27% मध्ये आता ज्या या नवीन नोंदी ॲड केल्या जातील त्या या 27% त्यांना त्याचे लाभ मिळणार आहेत का, ही सगळी धास्ती जी आहे ती ओबीसी समाजाला आहे. आता ओबीसी समाजामधले जे नेते आहेत, जे तज्ज्ञ आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की ओबीसी समाजाच्या 27% आरक्षणामधनंच आता ज्या नवीन नोंदी येणार आहेत समोर, ज्या सापडणार आहेत किंवा ज्यांना ही कुणबी सर्टिफिकेट मिळणार आहेत, हे सगळ्यांना या 27% लाभ मिळणार आहेत. त्यामुळे हा ओबीसी समाजावर होत असलेला अन्याय आहे, ही भावना ओबीसी समाजाची झाली आहे. आणि त्यामुळे राज्या राज्यामध्ये ठिकठिकाणी नागपूर असेल, बारामतीमध्ये माझ्या मते लक्ष्मण हाके जे आहेत ते बारामतीमध्ये आंदोलन करतायत. अशा पद्धतीची आंदोलनं आता ठिकठिकाणी राज्यभरामध्ये सुरू झाली आहेत. ही सुरू असतानाच आता मंत्री छगन भुजबळ यांनी एक आक्रमक पवित्रा घेतलाय. या जीआर नंतर भुजबळांची जी भूमिका होती ती अशी होती की आत्ता मला या जीआरच्या बद्दल कल्पना नाही, तो काय काढला गेलाय, पण आम्ही तज्ज्ञांकडनं याची सगळी मांडणी करून घेऊ. जर का ओबीसीला धक्का लागत असेल तर हे आम्ही मान्य करणार नाही, ही भूमिका त्यांनी प्रथमतः घेतलेली होती. आणि आता छगन भुजबळ असं म्हणतायत की या जीआरच्या विरोधामध्ये आम्ही जे काही आज राज्यभरातले ओबीसी सगळे घटक आहेत जे आंदोलन करतायत यांच्या वतीनं या जीआरच्या विरोधामध्ये आम्ही आज किंवा उद्या हायकोर्टामध्ये याच्या विरोधात याचिका दाखल करणार आहोत. आता एक लक्षात घ्या, छगन भुजबळ हे मंत्री आहेत, छगन भुजबळ सरकारमध्ये आहेत. तुम्ही जेव्हा मंत्री पदावर जाता तेव्हा तुम्ही शपथ घेत असता की मी कुठल्याच एका विशिष्ट पक्षाला, संघटनेला, विचारधारेला, जातीपातीला, धर्माला एका विशिष्ट नजरेतनं पाहणार नाही, जो काही न्याय असेल तो समान न्याय असेल, अशा पद्धतीच्या शपथ घेतलेले जे मंत्री आहेत त्यातले आता हे छगन भुजबळ, जे छगन भुजबळ आता याच आपल्या सरकारने काढलेल्या जीआरच्या विरोधामध्ये आक्रमक होत आहेत आणि ते हायकोर्टामध्ये या विरोधामध्ये याचिका दाखल करतायत. थोडक्यात यापूर्वी सुद्धा या महाराष्ट्राने मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यातला टोकाचा गेलेला वाद बघितलेला आहे, जे यापूर्वीच्या उपोषणाच्या वेळी झालं. मग त्याच्यानंतर नवी मुंबईमध्ये त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जीआर काढला, मग ते शांत झालं. पण आता पुन्हा एकदा छगन भुजबळांनी डोकं वर काढलेलं आहे. आता प्रश्न हा येतो की जर का छगन भुजबळ आक्रमक झालेत तर ते मंत्री असताना आपल्या सरकारने जीआर काढलेला असताना छगन भुजबळ आक्रमक का झालेत? मग हे देवेंद्र फडणवीसांना माहिती नाही का? किंवा देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणतील अशी भूमिका छगन भुजबळ घेऊ शकतात का? कारण एक लक्षात घ्या, याच्यानी देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अडचणी वाढणार आहेत. अडचणी वाढणार आहेत म्हणजे काय, हे आता या दोघांच्या भांडणामध्ये देवेंद्र फडणवीस अडकणार आहेत. कसे? तर आता देवेंद्र फडणवीसांनी या जीआरवर जसे लोक आता टीका करायला लागलेले आहेत तसं, किंवा ओबीसी समाज आक्रमक झालेला आहे, ठिकठिकाणी आंदोलन करतोय, यावेळी देवेंद्र फडणवीसांनी एक स्पष्टतेने असं स्टेटमेंट दिलेलं आहे की सरसकट कुठेही आम्ही मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देत नाही आहोत. हा एक भाग. दुसरा, ओबीसीला धक्का कुठेही लागू देणार नाही, ही दुसरी भूमिका स्पष्ट करतायत देवेंद्र फडणवीस. आणि तिसरं ते असं म्हणतायत की ज्या नोंदी सापडतील त्यांना आम्ही कुणबी प्रमाणपत्र देणार आहोत. या तीन गोष्टी देवेंद्र फडणवीसांनी अत्यंत स्पष्ट केलेल्या आहेत. आता हे स्पष्ट करत असताना प्रश्न पुन्हा तोच उरतो की जर का तुम्ही प्रमाणपत्र कुणबी जर म्हणताय की आम्ही गॅझेटियरनुसार देणार, तर जेवढ्या नोंदी सापडतायत तेवढ्या तुम्हाला द्यायला लागणार आहेत. मग तो जो सगळ्या सर्टिफिकेटचा नोंदींचा जो भाग आहे तो तुम्हाला ओबीसीतनंच द्यावा लागणार आहे. दुसरीकडे अशी परिस्थिती आहे की हैदराबाद गॅझेटियरमध्ये ज्या नोंदी आहेत त्याची फक्त संख्या आहे, म्हणजे असं म्हटलं जातं की हैदराबाद गॅझेटियरमध्ये 8 लाख कुणबी नोंदी आहेत आणि जवळपास 22 लाख मराठा नोंदी आहेत. मग आता तुम्ही सरसकट सगळ्यांना म्हणजे मराठांना देखील कुणबी प्रमाणपत्र देणार आहात का? याची स्पष्टता सरकारच्या जीआरमध्ये नाही. एकीकडे जरांगे पाटील म्हणतायत की मराठा गॅझेटियरनुसार सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. इकडे देखील आपल्याला अस्पष्टता किंवा संदिग्धता बघायला मिळते ती ही अशी मिळतीये. तर त्यामुळे हा संभ्रम वाढलेला आहे. पण देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे की मराठा ओबीसी च्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही. आता त्यामुळे म्हणजे थोडक्यामध्ये काय, तर देवेंद्र फडणवीस हे आत्ताच्या काळामध्ये असं आपल्याला दिसतंय की दोन डगरींवर पाय ठेवण्याचा प्रयत्न करतायत का, असा म्हणून याकडे बघायला हरकत नाही. कारण तुम्हाला जर आठवत असेल तर एकनाथ शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते याही काळामध्ये सर्वाधिक उपोषणं जरांगे पाटलांनी एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये केलेलं आहे. यावेळी एकनाथ शिंदे यांनी दोन वेळेला जरांगे पाटलांचं उपोषण मागे घेण्यासाठी ते स्वतःहून पुढे गेले. पण या काळात देवेंद्र फडणवीसांवर जरांगे पाटील टीका करत असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस एकदाही मराठा आरक्षणाच्या डायसवर, उपोषणाच्या डायसवर किंवा त्या आंतरवाली सराटीमध्ये कधीही देवेंद्र फडणवीस गेले नाहीत. देवेंद्र फडणवीस कुठे गेले? ते त्याच दरम्यान ओबीसींचं जे उपोषण चालू होतं त्यावेळेला देवेंद्र फडणवीस गेलेले होते. म्हणजे त्यावेळेला देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट भूमिका ही दाखवलेली होती किंवा ते तिकडे बोललेलेही होते की आमचा DNA म्हणजे भाजपचा DNA हा ओबीसी आहे आणि आम्ही ओबीसींच्या बाजूने आहोत. म्हणजे त्यावेळेला शिंदे हे मराठा समाजाची बाजू घेत होते आणि देवेंद्र फडणवीस हे ओबीसींची बाजू घेत आहेत, असं एक चित्र या महाराष्ट्राने बघितलं आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर त्यांनी मराठा समाजालाही खुश केलंय हा जीआर काढून, म्हणजे मी मराठा समाजाबरोबर आहे हे त्यांनी दाखवून दिलंय. किंवा जे देवेंद्र फडणवीस सातत्याने म्हणत होते की आमच्याच सरकारमध्ये आम्ही मराठा समाजाला न्याय दिलेला आहे, त्यांना जे आरक्षण पाहिजे ते देण्याचा प्रयत्न फक्त आमच्या सरकारनेच केलेला आहे, असं म्हणून आणि हा जीआर काढून देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला आत्ता तरी खुश केलेला आहे. आता पुढे काय होतं हे बघणं फार महत्त्वाचं आहे. पण दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आता असाही म्हणतायत की आम्ही ओबीसीला कुठेही धक्का लागू देणार नाही. आता ते कसं देणार नाहीयेत त्याची नेमकी क्लॅरिटी काय आहे ही अजून कुणालाच आलेली नाही. पण देवेंद्र फडणवीस म्हणतायत की आम्ही ओबीसीला धक्का लागू देणार नाही. आता हे सगळं ते कसं करणार आहेत हे माहीत नाही. म्हणजे थोडक्यात दोन डगरींवर, म्हणजे मराठा समाजालाही खुश करायचंय आणि ओबीसींनाही नाराज होऊ द्यायचं नाही, अशी पद्धतीची भूमिका आता देवेंद्र फडणवीस घेऊ पाहतायत. पण हे होत असताना त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री जेव्हा या जीआरच्या विरोधामध्ये शड्डू ठोकतायत आणि उद्या आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन या विरोधामध्ये याचिका दाखल करतोय असं जेव्हा म्हणतायत तेव्हा जरांगे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये आता पेटत असलेल्या वादामध्ये देवेंद्र फडणवीस यांची कोंडी होतीये का हे बघणं मात्र फार इंटरेस्टिंग राहणार आहे, एवढं मात्र नक्की. आता याच्यामध्ये काही मुद्दे असेही बोलले जात आहेत की छगन भुजबळ जेव्हा या पद्धतीचा स्टँड घेत आहेत, आता एक लक्षात घ्या, म्हणजे स्टँड घेत आहेत तेव्हा हे देवेंद्र फडणवीसांना माहिती नसेल का? तर मला असं अजिबात वाटत नाही की हे देवेंद्र फडणवीसांना माहिती नसेल किंवा भुजबळ अशा पद्धतीचा त्यांना स्टँड घ्यायचा आहे. कारण छगन भुजबळांना मंत्री करण्या पाठीमागे देवेंद्र फडणवीस यांचा सगळ्यात मोठा हात आहे हे या महाराष्ट्राने पाहिलंय आणि याची चर्चाही आपण बघितलेली आहे. म्हणजे अजित पवारांच्या मनामध्ये नव्हतं तरी देवेंद्र फडणवीसांच्या दबावामुळे छगन भुजबळ मंत्री झालेले आहेत. आता असं असताना छगन भुजबळ याच जीआरच्या विरोधामध्ये उठतायत, विरोधामध्ये ते याचिका दाखल करणार आहेत म्हणतात, तेव्हा फडणवीसांना याची कल्पना नसेल का? मग जर ती असेल तर मग हे नेमकं काय चाललंय असा एक प्रश्न निर्माण होतो. तर मला असं वाटतं की आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये मराठा समाजाला आपण हे जीआर काढून एक आरक्षण देतो आहोत अशा पद्धतीची एक भूमिका ही पसरवत राहायचं किंवा ती ऑलरेडी गेलेली आहे जीआरमुळे, हा एक भाग झाला. आणि दुसरीकडे जो ओबीसी समाज नाराज होतोय या ओबीसी समाजाला हे सांगायचं की तुमच्या आरक्षणाला किंवा तुमच्या ओबीसी मधनं याला कुठलाही धक्का लागणार नाही हे सांगत राहायचं. आणि आत्ताचा जो हा निवडणुकांचा सगळा जो काळ आहे या काळामध्ये ओबीसी आणि मराठा समाज यांच्यामधला ध्रुवीकरणाचा खेळ खेळायचा अशा पद्धतीचं काही देवेंद्र फडणवीसांच्या मनामध्ये चाललंय का हा एक प्रश्न येतो. कारण तुम्हाला जर बघायला मिळालं असेल तर हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले आणि त्यांनी मराठीचा मुद्दा हा लावून धरला. त्यामुळे महाराष्ट्रातलं वातावरण काय झालं तर मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र दिसले आणि जो अमराठी समाज आहे त्याला मात्र वाटत राहिलं की भाजप जो आहे तो आपल्या बाजूने आहे, म्हणजे अमराठी मतदार जो आहे तो आपल्या बाजूला वळवण्यामध्ये भाजप यशस्वी ठरला. आता मराठी मतं जी आहेत त्या मराठी मतांमध्ये काही भाजपची सुद्धा आहेत, त्यामुळे भाजपला तीही चिंता नाही, म्हणजे मराठी मतांमधली सुद्धा आहेत आणि अमराठी समाजामध्ये अमराठी मतदारांमधलं जे ध्रुवीकरणाचा खेळ खेळला गेला त्यामुळे अमराठी मतदार आपल्याकडे भाजपनी ऑलरेडी खेचलेला आहे. आता अशा पद्धतीचा प्रयोग या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये करण्याचा विचार आहे का? कारण पहिल्यांदी जिल्हा परिषदांच्या निवडणुका होतील, त्यानंतर नगरपंचायती, नगरपरिषदा आणि मग महानगरपालिका अशा निवडणुका होतील. पण आता याच्यामध्ये सगळ्यात मेख अशी आहे की जर का छगन भुजबळ यांनी हा उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली या जीआरच्या विरोधामध्ये आणि जर समजा उच्च न्यायालयाने या जीआरच्या विरोधामध्ये एखादी जर भूमिका घेतली किंवा या अंमलबजावणीला जर का कुठे स्थगिती आणली तर मात्र देवेंद्र फडणवीसांची जी काही आत्ताची विश्वासार्हता त्यांनी जी कमावली आहे या सगळ्या मराठा आरक्षणाच्या निमित्ताने, कारण आत्ताचं वातावरण पूर्ण फिरलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये आता पूर्ण पॉझिटिव्ह वातावरण मराठा समाजामध्ये झालेलं आहे. पण अशा पद्धतीचं जर काही घडलं तर तिथे मात्र देवेंद्र फडणवीसांची मोठी अडचण निर्माण होणार आहे आणि जो विश्वास असतो त्या विश्वासाला सुद्धा तडा जाऊ शकणार आहे. अशी एक ज्याला म्हणतो कोंडी देवेंद्र फडणवीसांची होण्याची शक्यता आहे. आता याच्या बाबतीमध्ये नेमकं काय होतंय हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता दुसरी गोष्ट की हे सगळं करून छगन भुजबळांना याचा फायदा काय, तर याच्यामध्ये मला असं वाटतंय की एक लक्षात घ्या, जेव्हा छगन भुजबळांकडे कोणतंही मंत्रीपद नव्हतं तेव्हा छगन भुजबळ हे आतापर्यंत जर आपण बघितलं एक ओबीसी समाजाचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं, समता परिषदेच्या माध्यमातून ते सगळं काम करतायत. पण जेव्हा मंत्रीपद नव्हतं तेव्हा जो एक पाठबळ असतं समाजाचं म्हणून जे एक पाठबळ असतं ते त्यांचं पाठबळ हे कुठेतरी कमी झाल्याचं आपण बघितलेलं आहे. आता ते मंत्री झालेले आहेत आणि अशा पद्धतीची भूमिका घेऊन पुन्हा एकदा आपण ओबीसींचे नेते आहोत याचं कॅश करण्याची एक भूमिका याच्यातनं छगन भुजबळ निर्माण करतायत का, आणि मग त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अप्रत्यक्ष काही पाठबळ देतायत का, अशी देखील शंका मनामध्ये येते. याचं कारण असं आहे, त्याचं दुसरं कारण मी सांगतो, कारण भुजबळांना याचा काय फायदा होणार आहे हा एक जसा भाग येतो तसं याच्यामुळे फटका कोणाला बसणार आहे किंवा तोटा कोणाला होणार आहे तर तो अजित पवारांना होणार आहे. एक लक्षात घ्या, अजित पवारांचा राष्ट्रवादी हा जो पक्ष आहे हा पक्ष एक मराठा समाजाचा नेतृत्व करणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघितलं जातं आणि त्यांच्याच पक्षातले छगन भुजबळ हे या जीआरच्या विरोधामध्ये ओबीसींच्या बाजूनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहेत. हे जेव्हा चित्र या महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे तेव्हा मराठा समाज हा राष्ट्रवादी अजित पवार यांच्या बाबतीमध्ये नाराज होण्याची दाट शक्यता आहे. आता या बाबतीमध्ये अजित पवारांची भूमिका आता नेमकी पुढे काय करतायत, काय घेतायत, ते छगन भुजबळांना काही समजावून सांगतायत का? छगन भुजबळ अजित पवारांचं ऐकतील का?
का ते जीआरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल करतील? असे सगळ्या याचे जे पदर आहेत हे पदर उलगडून बघणं हे खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. त्यामुळे पुढच्या आत्ता तरी आपल्याला काय दिसतंय, आत्ता आपल्याला हेच दिसतंय की या जीआरच्या निमित्ताने असं वाटलं होतं की महाराष्ट्रातलं एक जे पेटलेलं वातावरण आहे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये हे आता कुठेतरी निवळत आहे अशी एक समजूत होत असतानाच तज्ज्ञांनी सुद्धा याला छेद दिलेला आहे आणि चक्क सरकारमधल्या मंत्र्यांनीच याच्या विरोधामध्ये आता भूमिका घेतल्यामुळे या जीआरच्या बाबतीमधला जो काही एक संभ्रम आहे तो वाढला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटील हे आजपासून तर आक्रमक झालेले दिसत आहेत. ते जरी म्हणत असले की जीआर मिळालेला आहे, तुम्ही काळजी करू नका, पण जर काही कुठे जरा जरी चूक या जीआर मधनं आढळली किंवा कोर्टाने या बाबतीमध्ये जर काही स्थगितीसारखे काही जर आदेश दिले तर जरांगे पाटील आणि मराठा समाज हा आक्रमक होईल. आणि मग दसऱ्याला जसं जरांगे पाटील म्हणतायत की आम्ही खूप मोठी घोषणा करू जी सरकारला परवडणारी नसेल, तर ते नेमकं काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग आहे. इकडे छगन भुजबळांना या सगळ्यापासून सरकार रोखतंय का, देवेंद्र फडणवीस रोखतायत का, अजित पवार त्यांची समजूत काढतायत का, हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा मराठा आरक्षणावरनं नाही तर मराठा आरक्षणाचा जो जीआर काढलेला आहे या जीआरवरनं मात्र या राज्यामध्ये चांगलंच रान पेटलेलं आहे. आणि पुन्हा एकदा जरांगे पाटील आणि छगन भुजबळ हा वाद आता हळूहळू वाढत असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच सबस्क्राईब करा.